अगं चल ना टीना.
अरे कंटाळा आलाय रे चालायचा.
आता तर निघालो घरातून, लगेच कंटाळा आला. तुझी ताई बघते ह.
हा जाते जाते. हाय.
हाय.
ए काय रे, तू रोज रोज तिला ओढत घेऊन येतो, काही खेळत तर नाही ती.
मी कुठे आणतो, तिची ताई सांगते ना. आमचा टीना पण घेऊन जा ना.
हे घे टीना, दोरीच्या उड्या मार. नको ग, पाय खूप दुखतात ते माझे. ए चल रे, आपण आपला आपला खेळू.
ए साप साप साप.
ए बरं आहेस ना तू?
धडपडून आमचे मोबाईल पडून फुटले असते तर? मोबाईल आणायचेच कशाला मैदानावर?
मोबाईल खेळायचा असतो तर घरीच बसत जा ना.
आम्हाला कुठे खेळायचंय तो आमचा प्रश्न, तो नको शिकवूस. हा.
अथर्व, ह्यांच्याशी काय वाद घालायचा? यांना मिळत नाही ना मोबाईल खेळायला.
मी पण
चल आपण तिकडे बागेत जाऊन बसू.
मी पण मोबाईलवरती गेम्स खेळतो, पण संध्याकाळी नो मोबाईल ओनली ग्राउंड असा नियम आहे आमच्या घरचा.
अरे मिळतोय मैदानावर यायला, चालता येतंय तर मस्त मोकळ्या हवेत खेळा की. मला किती आवडतं मैदानावर यायला, पण माझा हा पाय मला घेऊन यायला कोणाला वेळ नाहीये.
अगं घरच्यांना वेळ नाहीये तर आम्ही आहोत ना. रिया, जा बरं काव्याला घेऊन ये आणि सावकाश घेऊन ये.
हो हो हो.
टीना, टीना, ही टीना कुठे गेली बरं? रोहन, तू टीनाला घेऊन आला होतास ना, मग कुठे आहे ती?
बसली असेल बागेत.
थांब, तू त्यांना शोध, मी जोशी काकू बोलत आहे, आलीच.
टीना,
टीना,
ए ए अर्जुन, ते बघ, टीना तिथे बागेत बसलीये.
काय रे? कुठे रे? अरे हा, दिसली दिसली.
ते बघ.
अरे मग ही पण त्यांच्या बरोबर मोबाईल मध्ये डोकं घालून बसली की काय?
नेहा ताईला कळलं ना तर फटकेच.
काय रे, कोणाला फटके द्यायचे आहेत मी?
ती नेहाताई ही कोण आहे? ही परी ना?
हो.
पण
पण ही गॉगल का लावून आलीये?
एवढं ऊन पण नाहीये.
आता मला घरात सुद्धा गॉगल लावायला सांगितलं महिनाभर.
महिनाभर? अगं पण झालंय काय?
सारखं डोळ्यातून पाणी येतंय.
अच्छा.
काय रे रोहन, मगाशी तू टीनाला फटके द्यायचे असं का म्हणत होतास? काय केलं काय तिने आणि आहे कुठे ती?
बसली आहे बागेत.
तिकडे एकटी काय करतेय ती?
एकटी कुठे ती? ते दोघं आहेत ना.
कोण ते दोघं?
अथर्व आणि पार्थ.
अच्छा, त्यांच्यासोबत खेळतीये का? मग ठीक आहे.
अगं नेहा, तर ठीक काय, ती बसली त्यांच्या बरोबर मोबाईल मध्ये डोकं घालून.
काय, मैदानावर मोबाईल? आता तर ही टीना खरंच फटके खाणार. चला बघतेच मी तिला.
पार्थ, नीट खेळ हा. आज जर का तुझ्यामुळे माझे पॉइंट्स गेले ना तर बघच.
ए, मी नीटच खेळतोय, तू तुझे पॉइंट्स मिळव ना, माझा काय संबंध?
ए ए मार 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 त्याला, तो तुझ्या जवळ येतोय, मार.
येस, गेला.
ए, किती भारी गेम आहे रे हा, मस्त एका जागेवर बसून खेळायचा.
आ, मग आहे की नाही भारी? उगाच मैदानावर इकडे तिकडे पळण्यापेक्षा मस्त एका जागेवर बसून मज्जा करायची.
मैदानावर पळून दमण्यापेक्षा आपला मोबाईल गेमच मस्त.
त्यात काय रे मस्त, एका जागेवर बसून राहता आळशी गोळे कुठले. आणि तू ग टीना, लपतेस काय? ये बाहेर. यासाठी पाठवते का तुला मी मैदानावर? खेळायचं नसेल तर निदान मैदानाला एक चक्कर तरी मारायचा. सांगितलंय ना तुला?
पण ताई, मी किती लहान आहे, माझे पाय दुखतात चालून चालून.
हो का? आता तर मी तुझ्याशी कट्टीच आहे.
टीना, काही नको सांगूस हा, एवढंसं चालून काय पाय दुखतात? मला तुझ्यासारखं चालता आलं असतं ना तर मी ग्राउंडच्या पाच पाच चक्रा मारल्या असत्या.
आणि मिळणार काय त्या पाच चक्रा मारून?
घाम.
ई, घाम, मला आवडत घाम.
ए टीना, नुसतं घाम नाही येत काही, उंची पण वाढते माझ्यासारख्या दोरीच्या उड्या मारून. ए, ती लहान आहे म्हणून काहीही नको सांगू सतीला.
उंची पण अशी तर वाढेलच ना ती मोठी झाल्यावर.
असं काही नाही, मोठं झाल्यावर सुद्धा काही लोकांची उंची वाढत नाही.
हो ना, बघितली नाही का कधी बुटके माणसं?
माझा एक कासतीच पाहतो मला मैदानावर.
आणि तुम्हाला कोणी सांगितलं रे की मैदानावर फक्त उंची वाढवण्यासाठी येतात?
कोण म्हणजे? हीच तर नाही म्हणाली का आत्ता?
अरे, मी तर फक्त एकच फायदा सांगितला.
अच्छा, म्हणजे अजून फायदा आहे असं म्हणायचंय का तुला?
हो मग.
म म मैदानाचे पण तर मग मोबाईलचे पण तर फायदे आहेतच की.
हो का? जरा आम्हाला पण कळू द्या मोबाईल खेळण्याचे काय फायदे असतात.
अरे काय गरज होती ते म्हणायची? सांगणार काय होता पण?
हो हो सांगाच, आम्हाला ऐकायचंच आहे.
आता कशाला गप्प बसलात?
ग ग गप्पा कुठे बसतोय? सांगतोय ना सांगतोय ना. हा पार्थ.
अ हे ते ब ब बू बू.
अरे बुबू काय बुद्धू म्हणायचंय का तुला?
बुद्धी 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 तल्लख होते.
आणि ती कशी बरं?
ब- बरोबर असं म्हणतोय ना तो. मोबाईलवर गेम खेळण्याने आपण पटकन निर्णय घ्यायला शिकतो. पटकन निर्णय घेतल्याने मेंदूला व्यायाम होतो.
अरे वा, का भारीच भारीच मेंदूला व्यायाम होतो.
कोणता
को कोणता कोणता निर्णय घ्यायचा ते शिक शिकवत नाही वाटत तुमचा मोबाईल.
शिकवतो ना, कोणती बटणं दाबायची ते शिकवतो वाटतं.
पण मैदानावर खेळून कधी लागतं, खरचटतं, धडपडतं, चिखल लागतो आणि उन्हात खेळून डोळे खराब होतात. मग हिच्यासारखा गॉगल लावायला लागतो ऊन नसलं तरी.
हो ना, ऊन नसलं तरी.
माझे डोळे उन्हात खेळून नाही, जास्त मोबाईल खेळल्यामुळे दुखतात. सकाळ, दुपार, रात्र सारखं मोबाईल.
ऐका आणि तुम्ही ऐका आणि तुम्ही म्हणता मोबाईल फायदेशीर असतो.
एक काय तुमचं मगासपासून मैदान मैदान सुरू आहे? असं काय करतात तुम्ही इथे येऊन?
मैदानावर एकटे एकटे चालतात काय, पळतात काय, उड्या काय मारतात.
असं
असं काय असं काय नाही हो, मैदानावर खेळल्यामुळे आपण स्ट्रॉंग राहतो.
आणि मन फ्रेश होतं आणि अभ्यासात लक्ष लागतं.
टीम स्पिरिट वाढतं आणि आपण एकत्र खेळायला शिकतो.
आपला आत्मविश्वास वाढतो आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपली भीती दूर होते.
आणि सगळ्यात भारी म्हणजे खूप मज्जा येते.
मजा येते.
आणि टीना, येतंय का काही लक्षात?
हो ताई, आता मी पण मैदानावर खेळायला येत जाईल.
शाणी.
पटतंय.
मग
मग अडतोय कुठे?
कधी कधी वाटतं मैदानावर येण्यासारखं, पण ती सवय लागली आहे ना.
मैदानावर यायला निघतो आणि मोबाईल दिसला की राहूनच जातं.
आता नका राहू मागे, चला खेळूया.
ए पण माझ्या बरोबर हळूहळू खेळणार ना तुम्ही? दोरीच्या उड्या कोण मारणार बरं?
ए अथर्व, आज चल आपण यांच्या बरोबर खेळू.
ए, पण आम्ही हरलो तर हसायचं नाही हा. ते काय आम्हा सवय नाही ना तुमच्या खेळांची.
अरे वा, आता सगळे मैदानावर खेळणार तर त्यामुळे एक भन्नाट पार्टी झाली पाहिजे.
पिझ्झा,
पाणीपुरी, हो हो, सगळं खाणार, पण त्याआधी मैदानाला पाच चक्कर.
वडापाव.
चला.